वयाच्या 72व्या वर्षी कमलाबाईच्या तुम्हाला मिठीत जायचं आहे, त्याला आम्ही काय करणार? आज गणेश कडू रडला, गणेश कडूचा काय संबंध आहे? आमच्या माझे बंधू संदीप पाटलांचा ड्रायव्हर म्हणून तो काम करायचा, त्याची अवकात होती का महानगरपालिकेचा प्रमुख म्हणून, जिल्हा प्रमुख म्हणून काम करायचा? 30% भाजप खाली करणारा भाजपमध्ये जातोय. खरं पाहता 88,000 लोकांनी प्रीतम म्हात्रे लाल बावट्या निष्ठावंत सेवकांना मतदान केलं होतं. त्या सगळ्या 88,000 लोकांची माफी प्रीतम म्हात्रेंनी मागायला पाहिजे होती. आज जर निवडून आला असता तर आज सुद्धा भाजपमध्येच गेला असता. माझ्या शेकापच्या कार्यकर्त्यांना आव्हान आहे, जे मताच्या आमिषाला बळी न पडता लाल बावट्याशी एकनिष्ठ राहा. पुन्हा एकदा आपण विजयाचा लाल बावटा दोन्ही ठिकाणी फडकवू. ते मगरीचे अश्रू आहेत. जे म्हात्रेंचे, प्रीतम म्हात्रेचे, गणेश कडूचे मगरीचे अश्रू आहेत. त्यांना काय शेका पक्षाचं प्रेम नाही, त्यांना ह्या कामं पाहिजेत, त्यांना धंदे पाहिजेत, धंद्यापोटी ते गेलेले आहेत. खरं पाहता आदरणीय जे. एम. म्हात्रे साहेबांनी हे निर्णय घेतलेत. त्याच्या अगोदर त्यांनी महाविकास आघाडीतून बाहेर पडा तरच आम्ही राहू आणि राजेंद्र पाटील कारवाई करा, काय होत नाही, अशा प्रकारे त्यांनी पक्षाच्या मिटिंगमध्ये सांगितलं होतं. मी आपल्या माध्यमातून जे. एम. म्हात्रे साहेबांना सांगू इच्छितो, तर खरोखर तुम्हाला जर शेतकरी कामापेक्षा इतका पुळका आला असेल, तुमची इतकी निष्ठा पक्षावर असेल, स्वतःहून आम्ही राजेंद्र पाटील आणि आमची फॅमिली पक्षापासून दूर जातोय, तुम्ही पक्षाचे दुरावा. महाविकास आघाडीमध्ये आम्ही शेका पक्ष तोड आजही एकटा लढायला तयार आहे. मग तुम्ही महापालिकेची निवडणूक, जिल्हा परिषदची निवडणूक, ग्रामपंचायतची निवडणूक, पंचायतच्या निवडणुकीवर फंडिंग करा आणि तुम्ही सांगेल तो उमेदवार पक्ष आधी द्यायला तयार आहे. परंतु तुम्हाला नांदातच नाहीये, वयाच्या 72व्या वर्षी कमलाबाईच्या तुम्हाला मिठीत जायचं आहे, त्याला आम्ही काय करणार? खरं पाहता प्रीतम म्हात्रेंनी सांगितलं होतं निवडणुकीमध्ये की 30% भाजप मी खाली करीन. 30% भाजप खाली करणारा भाजपमध्ये जातोय. खरं पाहता 88,000 लोकांनी प्रीतम म्हात्रे लाल बावट्या निष्ठावंत सेवकांना मतदान केलं होतं. त्या सगळ्या 88,000 लोकांची माफी प्रीतम म्हात्रेंनी मागायला पाहिजे होती. मी बोंब मारून सांगत होतो का हे याचं षडयंत्र आहे, हे याचं नाटक आहे, यांची मिलीभगत आहे, एकाने मारायचा दुसऱ्याने रडायचा असं त्यांचं चाललं होतं. दुर्दैवानं पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी माझं ऐकलं नाही, तरीही मी विरोध काम शिवसेनेचं काम केलं. मला सांगायला अत्यंत आनंद होतोय, आज जर निवडून आला असता तर आज सुद्धा भाजपमध्येच गेला असता आणि शेतकरी कामगार पक्ष एका आमदाराला मुकला असता. नियतीला ते मान्य नव्हतं, झालं ते एकंदर बरं झालं. परंतु शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता हा केडर पार्टीचा कार्यकर्ता आहे. असे किती आले किती गेले पक्षाला काय फरक पडत नाही. पक्ष आजही आहे उद्याही असेल का आणि त्या कार्यकर्त्यांच्या ताकदीवर आम्ही असेच लढणार आहोत. माझ्या शेकापच्या कार्यकर्त्यांना आव्हान आहे, तुम्ही कुठल्याही प्रकारे जे. एम. म्हात्रेच्या आमिषाला बळी न पडता लाल बावटाशी एकनिष्ठ राहा. पुन्हा एकदा आपण विजयाचा लाल बावटा दोन्ही ठिकाणी फडकवू. मला विश्वास आहे, 1,22,000 मतं आदरणीय बाळाराम पाटलांना पडली, प्रीतम म्हात्रेंना 88,000 मतं पडली. दोन तालुक्यामध्ये आजही 2 लाखाचं मतदान शेतकरी कामगार पक्ष आजही आहे. जे. एम. म्हात्रे, प्रीतम म्हात्रे गेल्यामुळे 2-5 हजार मतं कमी होतील, आम्ही मान्य करतो. पण याचा अर्थ पक्ष संपला असा होत नाही. पक्ष आजही आहे आणि कार्यकर्त्यांच्या ताकदीवर उद्याही असेल. मी शेकापचा कार्यकर्ता आहे. पक्षाने तिकीट दिलं तर मी लढवेन, नाही दिलं तर पक्षाचं काम करेन. परंतु प्रीतम म्हात्रे शेका पक्षाचं लाडलेलं बाल होतं पत्रकार बांधून. याला पनवेल महापालिकेत कुठून पण तिकीट याला पाहिजे, याला लाईन लावून तिकीट पाहिजे असेल त्याला लाईन मध्ये तिकीट मिळणार, याला मोहल्ल्यात तिकीट पाहिजे असेल याला मोहल्ल्यातून तिकीट मिळणार, याला विरोधी पक्षात पाहिजे विरोधी पक्षात मिळणार, ह्याला कोळसोचा अध्यक्ष पाहिजे त्याला कोळसोचा अध्यक्ष मिळणार. हे लाडालेलं बाल होतं. यांनी प्रीतम म्हात्रेच्या मुले विरोधी पक्षाने त्यांनी 5 वर्ष भोगलं. या 5 वर्षामध्ये प्रीतम म्हात्रेच्या मुले मनोहर म्हात्रे शेका पक्षामधून गेले. नितीन पाटील सारख्या चांगला कार्यकर्ता शेका पक्षाने गमावला. माझे बंधू संदीप पाटील गेले. याच्यावर काय उपरती म्हणून विरोधी पक्षपद न सोडल्यामुळं हरीश केणी सारख्या चांगल्या कार्यकर्त्यांनी 4 नगरसेवकासोबत शेकापला सोडचिठ्ठी दिली. आता ह्या सगळ्या लोकांनी जे माते पक्ष सोडलाय, मग त्यांचे काल परत फोन आले होते. कदाचित मला माहिती नाही राजकारणामध्ये काय होऊ शकतंय, परंतु या सगळ्या लोकांनी पक्ष सोडल्यामुळं आज जे मत स्वतः त्या पक्षामध्ये गेलेत. मला वाटतं विधिमंडळामध्ये मागच्या मंडळामध्ये एका फॉरेस्टची जमीन जे म्हात्रे साहेबांनी लाटल्यामुळं त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता आणि तो गुन्हा दाखल त्यांना ईडीची चौकशी लागते काय या भीतीने ते गेलेत असं मला वाटतं. गुन्हे आमच्यावरही दाखल झालेत, माझ्यावरही आमदार महेश बालदेने विधिमंडळामध्ये गुन्हा दाखल केला होता. अशा गुन्ह्यांना घाबरून आम्ही काय पळून जाणारे लोक नाही आहोत, आम्ही लढणारे लोक आहोत. शेकापचा निष्ठावंत कार्यकर्ता आजही त्याच ठिकाणी ठाम आहे.
काल भारतीय
ते मगरीचे अश्रू आहेत. जे म्हात्रेंचे, प्रीतम म्हात्रेचे, गणेश कडूचे मगरीचे अश्रू आहेत. त्यांना काय शेका पक्षाचा प्रेम नाही, त्यांना ह्या कामं पाहिजेत, त्यांना धंदे पाहिजेत, धंद्यापोटी ते गेलेले आहेत. आज गणेश कडू रडला, गणेश कडूचा काय संबंध आहे? आमच्या माझे बंधू संदीप पाटलांचा ड्रायव्हर म्हणून तो काम करायचा, त्याची अवकात होती का महानगरपालिकेचा प्रमुख म्हणून, जिल्हा प्रमुख म्हणून काम करायचा? शेतकरी कामगार पक्षाने यांना भरभरून दिलंय, परंतु जे म्हात्रेंच्या फेकल्या तुकड्यावर त्यांना जगायचं म्हणून ते चाललेत. जे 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 माझ्या तुकड्यावर जगतात ते ते जातील. जे जे निष्ठावंत आहेत, प्रामाणिक आहेत संघटनेशी, ते आजही पक्षाबरोबर ठाम आहेत. तुमची इतकी पोटदुखी कशासाठी पाहिजे, जे म्हात्रेंना माझं सांगणं आहे. आणि काल परत तुम्ही जे म्हात्रे सांगितलं याच्या मीडियाच्यामध्ये की विकासासाठी आम्ही चाललो म्हणून, तर विकास कोणाचा करतायत? जे म्हात्रे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट कंपनीचा विकास करतायत की सामान्यांचा विकास करतायत? मग इतक्या वर्षी मी केलं काय?
तुम्हाला फक्त लाचार होऊन भाजपसोबत जाण्याचं तुम्ही जाताय. आज तुम्ही शेतकरी कामगार पक्षामध्ये तुम्हाला पहिल्या खुर्चीमध्ये मान मिळायचा. हे गणेश कडू वगैरे आहेत ना, हे जितेंद्र म्हात्रे वगैरे, यांना तिसऱ्या फलीमध्ये बसायला जागा मिळणार नाही. मी सांगू तुम्हाला, या तुमच्या माध्यमातून सांगतो, हा मान फक्त तुम्हाला शेतकरी कामगार पक्षामध्येच मिळणार. ते सांगायला पाहिजे होतं.
नाही, ते बोलतात सांगितलं पण मला विचारलं.
नाही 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 त्यांनी असं सांगायला पाहिजे होतं का येणारा सगळा राजकीय पक्षाचा खर्च, महापालिकेचा 20 कोटी रुपये खर्च, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत 10 कोटी खर्च, सगळा खर्च मी करीन, मी पक्ष उभा करणार, त्यांनी सांगायला पाहिजे होतं. आम्ही मान्य केलं असतं ना. तुम्ही सांगाल तुमच्या का घरचा पक्ष आहे का? शेका पक्ष म्हणजे तुमच्या बापाची मिरासदारी आहे का? हा पक्ष तळागाळातल्या लोकांचा आहे. आमच्या बापदादांनी या पक्षासाठी मर्डर केलेत, खून केलेत, हातपाय तोडलेत, हातपाय तोडून घेतलेत, वाटोळं झालं आमचं. आज या आमच्या घरावर लाल झेंडे आम्ही कोरलेले आहेत. एका तुमच्या अशा यांनी जाण्याने फक्त मिटणार आहेत का? उलट आमचा शेतकरी कामगार कार्यकर्ता अधिक तडपेने, अधिक निष्ठेने काम करेल. जे म्हात्रेंच्या कुठल्याही प्रकारच्या आमिषाला बली पडू नका. आमदार विवेक पाटील लवकरच बाहेर येतील. जूनमध्ये बाहेर आल्यानंतर परत एकदा शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता ताठ मानेने उभा राहील आणि मला खात्री आहे येणाऱ्या सर्व निवडणुकामध्ये महाविकास आघाडीच्या सोबत आम्ही निष्ठेने लढू. पण तुम्ही तुमच्या माध्यमातून सांगतो, परत एकदा माजी आमदार मनोहर भोईर यांची मी माफी मागतो. माझ्या कार्यकर्त्यांनी त्याच वेळी जर आमदार माझं ऐकलं असतं तर शेतकरी कामगार पक्षाला ही आजची वेळ आली नसती. इतकंच मला या माध्यमातून सांगायचं आहे.